नमस्कार, आपण पाहताय News18 Lokmat आणि सुरुवातीलाच बातमी धनंजय मुंडे यांच्या वादग्रस्त प्रकरणाची. धनंजय मुंडे प्रकरणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणताही हस्तक्षेप करणार नाही. स्वतः धनंजय मुंडे यांनी या सगळ्या प्रकरणाबद्दल खुलासा केला आहे, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि ज्येष्ठ मंत्री jayant patil यांनी व्यक्त केली. मंत्रिमंडळामध्ये फेरबदलाची सुद्धा आवश्यकता नाही, असंही jayant patil यांनी म्हटलंय. यासोबतच राष्ट्रवादीचे आणखीन एक ज्येष्ठ नेते आणि मंत्री nawab मलिक यांच्या जावयाला नार्कोटिक्स डिपार्टमेंटनं केलेली अटक याबद्दल जास्त माहिती नाही, पण सरकार यातही हस्तक्षेप करणार नाही, असंही पाटील यांनी स्पष्ट केलं. दोनही विषय पोलिसांकडे आहेत आणि त्यांनी निष्पक्षपणे चौकशी करावी, असंही त्यांनी नमूद केलं. तसंच जावयानं काय केलं याचं खापर सासऱ्यावर का फोडता, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. काही वेळापूर्वी घेतलेल्या पत्रकार परिषदेत jayant patil यांनी काय म्हटले पाहू.
ज्या पद्धतीने तक्रार करण्यात आली आहे त्यावर श्री धनंजय मुंडे यांनी आपलं स्पष्टीकरण दिलेलं आहे. यासाठी त्यांनी हायकोर्टात मुंबईला देखील यापूर्वीच काही महिन्याआधी आपला अर्ज देखील सादर केलेला आहे आणि त्यामुळं त्याची यथोचित अशी आवश्यक ती माहिती ज्यांच्याकडे तक्रार झाली आहे ती घेतील. जर आवश्यकता वाटली तर पुढची पावलं ते टाकतील. भारतीय जनता पक्ष विरोधी पक्ष आहे, त्यांचं ते काम आहे, पण त्यांच्या वेगळे नेते वेगळ्या पद्धतीच्या मागण्या करतायत आणि वेगळ्या पद्धतीच्या मागण्या करतायत. काही नेते समंजस आहेत, ते अतिशय सावधतेनं आपली भूमिका मांडतायत. चंद्रकांत दादा कशा भूमिका मांडतात हे सर्वांनाच माहिती आहे, त्यामुळे त्यावर जास्त बोलण्याची काही आवश्यकता नाही.
तिकडे समीर खान याच्या घरावर छापा घालण्यात आलेला आहे आणि त्यातही हे मुंड्यांचं प्रकरण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या करता दोन्ही डोकेदुखीचे विषय. पण ड्रग्ज प्रकरणी समीर खान याच्या घरावर धाड घालण्यात आली. वांद्रे इथल्या घरावर NCBनं छापा घातला. पालहिल इथल्या घरावर छापा घालून समीर खानच्या घराची झडती घेतली जाते. समीर खानला यापूर्वीच नार्कोटिक्स विभागानं ड्रग्ज प्रकरणी अटक केली आहे.
मुंबईतील वांद्रे पश्चिम येथे समीर खान याचं निवासस्थान आहे आणि याच ठिकाणी सकाळी 6 वाजता NCBची टीम आलेली आहे आणि ती छापेमारी करत आहे. दुसऱ्या मजल्यावर समीर खान यांचं निवासस्थान आहे, संपूर्ण मजला त्यांचं निवासस्थान आहे आणि ग्राउंड फ्लोअरला त्यांचा ऑफिस आहे.
या संपूर्ण प्रकरणामध्ये समीर खान यांचं नेमकं कनेक्शन काय आहे, ज्यांचे बरोबर आर्थिक व्यवहार झाले होते त्यांचं कनेक्शन काय आहे, याचा तपास NCB करत आहे. काल NCBनी समीर खान यांना चौकशीला बोलवण्यात आलं होतं. त्यानंतरनं त्यांना रात्री अटक देखील करण्यात आली होती आणि आज या संदर्भात छापेमारी करण्यात आलेली आहे. हे पोलिसांची गाडी आपण इथे पाहत आहात समीर खान यांच्या घराच्या बाहेर. विशेष म्हणजे या प्रकरणावरनं या संपूर्ण अवैध पद्धतीने जे गांजा असतील किंवा अंमली पदार्थ असतील याची चौकशीसाठी रामपूर इथे देखील छापेमारी झालेली आहे. मुंबईत देखील आज वेगवेगळ्या ठिकाणी छापेमारी सुरू आहे. अर्थात याबाबत अधिकृतरित्या समोर माध्यमांसमोर कोणतीही प्रतिक्रिया दिली जात नाही या, पण सकाळपासून छापेमारी असल्याचं समोर दिसून येत आहे. विशेष म्हणजे समीर खान हे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते असणारे नवाब मलिक यांचे जावई आहेत आणि या संदर्भात आज नवाब मलिक यांनी एक स्वतःचं ट्विट देखील केलेलं आहे. त्यातून योग्य न्याय पद्धतीच्या माध्यमातून न्याय मिळेल अशा आशयाचं ट्विट केलेलं आहे. सगळं एकूण जर पाहिलं तर समीर खान यांचा यामध्ये नेमकं कनेक्शन काय आहे, त्यांचे आर्थिक पैशांचे देवाणघेवाण ज्या पद्धतीने करण्यात आली होती त्याचं नेमकं कारण काय आहे, त्यामागचं भूमिका काय होती, याचा तपास आता NCBची टीम करत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह सागर कुलकर्णी, News18 Lokmat, Mumbai.
दरम्यान.